बिग बॉस फेम अभिनेता किरण माने यांना येवला पैठणीची भुरळ, कुटुंबासह येवल्यात केल्या पैठण्यांच्या खरेदी. किरण माने हे मराठीतील प्रतिभावंत अभिनेते आहेत. मराठीतील अनेक चित्रपट, मालिका व नाटकात त्यांनी वैविध्यपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तसेच त्यांनी बिग बॉस फेममध्येही सहभाग घेतला होता. ऑन ड्युटी 24 तास, कान्हा, श्रीमंत दामोदर पंत अशा सिनेमात ते दिसले. याशिवाय तिकळी, माझ्या नवऱ्याची बायको, पिंपळपान, भेटी लागी जीवा, मुलगी झाली हो अशा अनेक मालिकेतही त्यांनी भूमिका साकारल्या आहेत. अभिनेता किरण माने यांनी येवल्यातील कापसे पैठणी दालनात आपल्या कुटुंबियांसोबत येऊन मनसोक्त पैठण्या खरेदी केल्या. दरम्यान कापसे पैठणीचे संचालक दिलीप खोकले दाजी यांनी पारंपरिक पैठणीची शॉल, दुपट्टा देऊन तसेच सौ माने यांना पैठणीपासून बनवलेली पर्स देऊन त्यांचे स्वागत केले. नाशिक जिल्ह्यात देवळाली कॅम्प येथे त्यांचे चित्रपटाचे शूटिंग चालू आहे. नाशिकमध्ये येऊन येवल्यात पैठणी खरेदी न केली तर नवलच.